बाळूमामांची ही कथा तुम्ही संपूर्ण नक्की ऐका. कथेला सुरुवात करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाळूमामांची आजची कथा. एकाच वेळी balumama दोन लग्न समारंभात उपस्थित झाले. बाळूमामांना दोन भाऊ आहेत. त्यांची नावे भैरू आणि भीमा. त्यांना दोन बहिणी होत्या, गंगूबाई आणि गंधारी. भैरूची संतती नव्हती. मामांनाही मुलगा अथवा मुलगी नव्हती. फक्त भीमाला दादू नावाचा एक मुलगा होता. दादू मामांचा तसा फार लाडका. जणू आपल्याच मुलाला सांभाळावे असे मामांनी त्याला सांभाळले. तो मामांच्या सान्निध्यातच लहानाचा मोठा झाला. दादूची आई तो फार लहान असतानाच वारली. मामा छोट्या दादूला आपल्याबरोबर घेत असत. मेंढरांबरोबर दादूही फिरत असे. तो भलता धाडसी आणि दणकट होता. एका काळी मामांची पत्नी सत्यवा बकऱ्यांबरोबर होती. सर्व गडीमाणसे, दादू आणि हुवाप्पा ही दोन मुले वगैरेंचा स्वयंपाक ती करत असे. हुवाप्पा हा सत्यवाचा भाऊ. पडेल ते काम दादू आणि हुवाप्पा तडफदारपणे करत. दादू आणि हुवाप्पा बाभळीवर चढून अतिजलद गतीने फांद्या बेणणे अशी कामे काळजीपूर्वक लक्ष देऊन करण्याबद्दलच मामा या तरुण पोरांना सतत सांगत. कारण ती बरीच आडदांडपणा करत. दादूचे वय वीस झाले तसे लग्नासाठी मुली येऊ लागल्या. भरपूर हुंडा देऊन लग्न करून देऊ असे म्हणत अनेक धनगर येऊ लागले. मामा त्यांना म्हणत, तुमचा हुंडा आणि सोनं नदीत टाका, मला तसलं काहीही नको. चिपरीचा मायप्पा बेडगे मामांचा एकनिष्ठ भक्त होता. त्याची मुलगी सोनाबाई चलाख होती. दादूचे लग्न तिजशी करावे असा मामांचा विचार होता. तो त्यांनी मायप्पाजवळ बोलून दाखविला. तेव्हा मायप्पा थोडासा नाखूष दिसला. आपल्या प्रेमपूर्ण भक्तीत सोयरिकीमुळे बिघाड होणे योग्य नाही असे त्याला वाटले. तसेच मामांच्या शब्दांचा अहेर करणेही मोठे अवघडच होते. काहीसा मानसिक गोंधळ झाला. त्यावेळी मामा आपण पुढे होऊन मायप्पाला म्हणाले, मुलीला जन्म देणारा तू आहेस, पण मालक तू नाहीस हे लक्षात ठेव. सोनाबाई ही मुलगी त्यावेळी केवळ बारा वर्षांची होती. तरीपण ती चांगली विचारी होती. आपली सर्व माणसे सुखी होतील आणि मामा आपली कृपादृष्टी माहेरघरावर कायम ठेवण्याचे वचन देत असतील तर आपले लग्न दादूशी खुशाल होवो असे तिने मायबापांना स्पष्टच सांगितले.
मायाप्पा बेडगे, त्याची पत्नी आणि मुलगी यांना मामांनी बोलावून घेतले. त्यांना मामा म्हणाले, मायप्पा, तू वास्तविक व्यवहारदृष्टीने माझ्या जोडीचा नाहीस, तरीपण मोठ्या भक्तीचा आहेस. म्हणून मी हे नातं जोडतो. तू काळजी करू नकोस. हाक मारशील तिथं मी उभा राहीन. मामांनी याप्रमाणे वचन दिले. लग्न ठरले. टिपण बघणे नाही, हुंडा नाही, सोनं नाही, साखरपुडा वगैरे काहीही नाही. कारण मायप्पाची परिस्थिती अगदीच साधारण होती. स्वतः मामांनी आपल्या खिशातून एक हजार रुपये काढून मायप्पाला दिले. आपले पाचशे रुपये मायप्पाने घालावेत आणि लग्नाचा खर्च भागवावा असे मामांचे सांगणे होते. एकोणीसशे सेहेचाळीस साल होते. अक्षय तृतीयेचा मुहूर्त ठरला. चिपरी गावी लग्न व्हायचे होते. लग्नाची बहुतेक तयारी झाली. मामा यावेळी औरनाळ्यात तालुका गडहिंग्लज होते. बेडगे मायप्पा पत्नीसह औरनाळ्याला आले. लग्नाला मामांनी आलेच पाहिजे असा त्यांनी आग्रह केला. त्यावेळी मामा म्हणाले, मी येथे बकरी सोडून चिपरीला येणे शक्य नाही. खुद्द माझा भाऊ, नवरदेवाचा बाप तेथे हजर असणारच आहे. इतर सर्वजण आमच्या नात्यातील आहेतच. लग्न थोडक्यात करून मोकळे व्हा. बेडगे पती-पत्नींनी मोठा हट्टच धरला. ते रागावून तिथेच ठाण मांडून बसले. मामांनी लग्नाला येतोच असे स्वमुखाने वचन दिल्याशिवाय आपण हलणार नाही असे ते म्हणू लागले. मामांच्या शब्दाला मान देऊन आपण मुलगी द्यायला तयार झालो आहोत आणि मामाच येणार नसतील तर समारंभाला काही गोडवाच राहणार नाही असे त्यांचे म्हणणे होते. अखेर मामांनी लग्नाला येण्याचे मान्य केले. ते म्हणाले, मी खांद्यावर घोंगडं घेऊन भर बारा वाजता मंडपात येईन. तुम्ही खऱ्या भक्तिभावाचे असाल तरच मला ओळखाल. चिपरीत लग्नाची तयारी सुरू होती. अक्षय तृतीयेच्या आदल्या दिवशी मंडप घातला. लग्न घाई चालू होती. सर्व मोठी माणसे आपापल्या कामात गर्क होती. लहान मुले आपल्या खेळात रंगली होती. वऱ्हाडकरी आधीच्या दिवशी आले. हळद लागली. ढोलांचा आवाज गाजत होता. मागील मोकळ्या जागेत मोठमोठ्या चुलीवर स्वयंपाकाची भांडी ठेवून रांधणे चालले होते. दुपारी बारा वाजण्याचा सुमार होता. एवढ्यात एक वेडसर माणूस मंडपात शिरला. त्याच्या खांद्यावर घोंगडी होती. डोक्यावर काहीच नव्हते. तो अनवाणी होता. हातात भाकरी घेऊन स्वतः खात तो मंडपात आला. त्याला पाहताच मुलांनी त्याच्याभोवती एकच गर्दी केली. वयस्कर माणसांनी त्याला हाकलून काढण्याची खटपट चालवली.
तथापि वेडा जाईना. सगळ्यांजवळ तो म्हणत होता, मला प्यायला पाणी द्या, पाणी द्या. लोक म्हणत होते, कुठलं पाणी? मांडवात बोडकं येणं आणि हातात भाकरी घेऊन खाणं हे शुभ नाही. आता याला येथून हाकलून दिलेच पाहिजे, असे म्हणत होते. तेवढ्यात मायप्पाची पत्नी भागीरथी मांडवात सहज आली. तिने त्या वेड्याकडे पाहिले. मामांचे वाक्य तिला अचानक आठवले. वेळेचीही तिला आठवण झाली. तिला तो वेडा नसून तो मामाच आहे असे जाणवले. ती तात्काळ पुढे गेली. त्या व्यक्तीच्या हाताला धरून तिने त्याला आत घरात आणले. त्याचे पाय धुतले. पूज्य भावनेने पाटावर बसवले. जेवण करावे म्हणून पान वाढले तेव्हा ती व्यक्ती मोठमोठ्याने हुंदके देत रडू लागली. विचित्र स्वरूपात असूनही त्या व्यक्तीने घरातील सर्व माणसांनी भागीरथीच्या सांगण्यावरून दर्शन घेतले. श्रद्धावान मायप्पा त्या विचित्र स्वरूपातील माणसाला म्हणाले, आम्ही तुझी खूण चांगली ओळखली आहे. आता समाधानाने पोटभर जेव बरं. त्या माणसाचे कशाकडे लक्ष नव्हते असे दिसले. भीमा आरभावे मंडपात आले तेव्हा तर तो वेडा त्यांच्या अंगावर संतप्त होऊन धावून गेला. संध्याकाळच्या मुहूर्तावर लग्न लागले. लग्नाला बरीच माणसे आली. कारण समारंभाला balumama येणार अशी वार्ता सर्वत्र पसरलेली होती. त्यामुळे मामांच्या दर्शनाच्या हेतूने गर्दी विशेष झाली होती. जेवणाच्या पंक्तीवर पंक्ती उठल्या. अन्न कमी पडेल अशी स्वयंपाक्यांना काळजी वाटत होती. खीर, आमटी आणि भात असा बेत होता. अन्न प्रमाणात बनविलेले होते. सर्व माणसांना पुरेसे होऊन अन्न शिल्लक राहिले. तेव्हा मायप्पाला मामांच्या कृपेनेच ते घडल्याची खात्री झाली. चिपरीत ही धांदल चालली होती. तिकडे औरनाळ्यात कलाप्पा धोंडिबा सुतार यांच्या लग्नालाही balumama प्रत्यक्ष हजर होते. तो त्यांचा एकनिष्ठ भक्त होता. balumama औरनाळ्यात त्यांच्या घरचे जेवण जेवत असत. मामांच्या बखऱ्यात त्या दिवशी नंद्याळचे विठू पाटील होते. त्यांना मामा म्हणाले, मी आत्ता चिपरीच्या लग्नात पंचरंगी तांदूळ टाकून आलोय. याप्रमाणे अक्षयतृतीयेच्या एकाच मुहूर्तावर लागलेल्या दोन वेगवेगळ्या लग्नात मामा समारंभाला एकाच वेळी मामा हजर असल्याचे पुढे अनेकांना कळले. अशाच बाळूमामांच्या कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय balumama.